तर जळगावमधून एक महत्त्वाची बातमी. जळगावमध्ये दोन कुटुंबांमध्ये तुफान हाणामारी झालेली आहे आणि जुना वाद उफाळून आलेला आहे. तर या हाणामारीचं रूपांतर एकाच्या मृत्यूत झालंय. या हाणामारीत एकाचा मृत्यू झालाय, अकरा जण जखमी झालेले आहेत. बिलवाडी गावातील गोपाळ आणि पाटील कुटुंब या दोघांमध्ये वाद झाला. जिल्हा रुग्णालयाबाहेर मृतांच्या नातेवाईकांचा गोंधळ पाहायला मिळाला. तर यात एकाला आपला जीव गमवावा लागलाय.
आमचे जीव गेले तसे आम्हाला त्यांचे जीव पाहिजे, दुसरं काहीच नाही. आम्ही ना असताना आम्ही अशी मजुरी करणारे लोक आहे, आम्ही काही नाही त्यांच्या आणि काही बिल्डिंग बांधून नाही, आमचे काही काय आरामाची कमाई नाही त्यांच्या, आणि आम्ही रोजदारी करतो आणि खातो, पोट भरतो.
समाधान हिलाल गोपाळ हे ग्रामपंचायत निधीचं काम करत होते. तिथं बांधकाम बांधकाम करताना ते व्यक्तींनी डाव साधला आणि पावडी डायरेक्ट डोक्यात मारली डोक्यात मारली.
पावडी घालून दिली, त्याच्याच कामाला जोरले,
त्यानंतर माझे काका आले, मोठे काका बकऱ्या घेऊन बकऱ्या घेऊन आले.
बकऱ्या घेऊन आले तिकडून.
आल्यानंतर माझ्या मुलाला का मारताय म्हणून बघण्यासाठी तिथं गेले. तिथं गेल्यानंतर माझ्या काकाला रॉडनी डायरेक्ट त्यांनी मारलेलं आहे आणि डायरेक्ट एका मा- रॉडमध्ये माझे काका ठार झाले जीवित.